Mama.
काय पाहिजे?
Mama.
तू रात्री जेवला नाही? हा, रात्री जेवलास काय?
नाही.
होय?
नाही.
रात्री काय जेवला नाहीस तू?
नाही जेवण.
काय जेवला नाही?
Mama.
मम्मा. काय खायचंय तुला?
ही इथली बारडी का नाही करायची मेघा?
तुला काय खायचंय?
इथली सपवाज खाली लेप घाण साठली.
काय खायचंय दादू तुला? मॅगी?
केलं बघ चालू.
काय म्हणायचं?
म्हणलं तर जमत नाही नळ चालू करायला.
Mummy.
<laughs> मम्मी नव दे तू थांब, दे तुम्ही थांब.
Ah, ah, yeah.
मॅगी म्हण पहिला. मॅगी
Ah.
<laughs> म्हणतर मॅगी म्हणलं नाही, तोंडाला लागल. थांब जरा. <gasps> ती घे.
नळ चालू केला बघ.
आणि हो.
म्हाताऱ्याने केला असेल नळ चालू.
मॅगी म्हण.
त्याला छंदच आहे नळ चालू करायला.
पया घ्यायचा नसतो, इकडे दे. तू शाणा आहेस का नाही? शाणा आहे ना तू? शाणा नाही? दे इकडे. पया दे बा, दे लवकर दे. मग मी पैसे घेतले बघाय ना.
ए नको पैसे घेऊ, जा मॅगी आणाय जा.
मग मॅगी आणून देणार नाही मग तुला मी. मग जाऊ मी? मी जाऊ? ठीक आहे.
जा ग जा, जा त्याला नेऊ नको.
हं, दे. Thank you. चला, मॅगी आण येणार आहेस? मॅगी आणायला? हा, काय रे खरं का
ए मार पाहिजे काय?
काय हे सगळं केलेस? आ का केलेस हे सगळं?
रिकामं करायचं ते चला, रिकामं करायचं की नाही?
तुम्ही सांगितलं त्याला? तुम्ही सांगितलं
मी सांगायचं नाही त्याला. त्याला हातरून कडे म्हटलं त्याने इकडला सगळं.
वय रे? खरं काय कटा लागलायस? हा ठेव मग परत सगळं त्यात.
तुझं तर ठेव की कांदा तुम्ही ठेवायचे.
पप्पाला कशा पप्पाने टाकले ते
हा
साईडला
त्यांना सांगायला लावा. इजे दोघं काढ. टाक लवकर, पटापटा गोळा कर. कर सगळं घालत्यात, नंतर कडे घालायचं म्हणस.
व्यवस्थित रे. ए हरणे.
लवकर घाल.
ओ इथं महाग आहे तुझे सगळं, हे सगळं गोळा कर. हा कर लवकर पटपट
नानी शू लागून गेलेलं पाणी मारलं लागे.
पटपट करा.
बाळ गेलं असेल, कोण गेले? आम्ही आंघोळ करून झाली की आमची.
जा लवकर. त्यात कुठं त्यात टाकायचं यावर पटपट. ते गोळा कर. हा बुर जायचं गोळा कर. हे
अ,
कोण नाही मदत करणार, कर लवकर. सगळं तुला केलंच, तुला आवरायचं पटपट. हा पप्पाचा काय संबंध? गोळा करू, गोळा कर,
ठेव तू
गोळा कर, गोळा कर लवकर. हा पप्पा ठेवतात, तू गोळा कर, गोळा करू लाग. गोळा कर. शर्ट तुझं सगळं टाकलेस दादू. हा टाक त्यात. हा ते पण असू दे.
मिरची लागली.
चांगला होता का नाही त्यो? चांगला होता का नाही त्यो? हा काय गोळा कर. दे ना माझ्या ठेवतो ते. तू गोळा कर. ओ इथं हे सगळं वर टाक, सगळं वर टाक, त्यावर ठेव. ते राहू दे रे, जे सांगितलं ना ते कर की रे. गोळा कर ये. माही गोळा करते. तू गो खुळायस का शान आहेस?
काय
खुळा आहेस मग शान आहेस का नाही? गोळा कर, उठ लवकर, गोळा कर.
हे भाजलेलं आहे मोठं ना.
हे धर, हे ठेव, हे ठेव. उचल, उचल लवकर.
तसं झालं ते खाली ठेवलं त्याला.
हा उचल. हा टाका त्यात.
हात नाही इकडे करायचं.
आ लवकर घ्या, घ्या लवकर, घ्या लवकर. हा पुढ्या पुढ्या गोळा कर. हा ते पण राहिलंय, टाका लवकर.
अ, पिशवी राहिली इथं.
ती पिशवी पण राहिल्या, गोळा कर,
सगळं वर आले, वर आले सगळं ते कपडे
घे लवकर.
अ, ती पिशवी, ती चड्डी, ते म- म- काय काय टावेल बिवेल.
हे पण, हा ते पण.
सगळं काढून घड्या करायला पाहिजे.
अ, या इकडे पण
ओ तिथं टाकलंस बघ. उचल लवकर, उचल उचल. हा ठेवा तिथं. ओके असं करा, असं करा, असं
असं कर, असं.
असं. ए आता केलंच परत तुलाच गोळा करायला लावणार मी. काय आला?
असं कर, असं. ए
असलं वळण लावत. ए
हा, पाय पड.
नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी.
हा, पाय पड, पाय पड.
जा म्हणा आता, उद्या ये म्हणा, उद्या ये, उद्या ये म्हणा, उद्या ये. आता
पाय पड जा, पाय पड जा.
पाया पडा जा. मी पडू?
आंबाच्या पाया पड, आंबाच्या पाया पड.
आजी कबूतर बघा तिथे ठेव.
शेंगा न्यायला एवढे या
वय हा इथंच इथंच धुत जा.
तिथंच होते पडली का तिथं पडली पाहिजे.
हा कुठं पडलीस? <laughs> यायचं नाही बाहेर आय.
झालं एकदम.
हा चिखल झाला मरणाचा.
काय
पडली म्हणते. हा इथं पडली म्हणा कुठं
कुठं
तिथं जात अन्नातच पडलं ती.
तुम्ही.
कुठं तुला काय ग हजार वेळा सांगितलं तुला बाहेर फिरू नको म्हणून, तू ऐकत नाही मर्दींचे. हा
ही शिपू आहे बघा इथं पप्पा.
ठीक आहे जातात होय, ते लावलेली घे की जातात.
हा काय वाटत बॉबी? हे रान शेंगा तोड्या तोडू लाग की आम्हाला.
शेंगा हो.
मोबाईल मध्ये एवढं हिरवगार दिसते की नाही. भेंडी तोडली, मिक्स भाजी, काळ्या घेवड्याचं भाजी, सगळे भाजी घेतल्या. पप्पा शिपवायला गेलं. हे घर आहे आपलं, हे माझं बाहेरचं घर आहे. तिथं गेलतो आपण. स्क्रॅपचा बिझनेस असतो मग पप्पा स्क्रॅप ते आणायला होते. भारी वाटलं भाजी तोडली, माझ्या आवडती भाजी काळ्या घेवड्याची. पूर्ण नगरातली लाईट गेल्या, आमच्या पण घरातली लाईट गेल्या पूर्णपणे. आणि ह्यो कसा लागला डोलायला. Excuse me, excuse me, excuse me, काय तर बोलणार का तुम्ही? आ बोला बोलू नको नको बोलायला. मग त्यांना सांग लाईट गेल्या म्हणून आमच्या घरातली, आमच्या घरातली लाईट गेली. अगं मला करायचं नसते. त्यांना सांग लाईट गेल्या म्हणून, लाईट पाठवा आमच्याकडे. ये म्हणा लाईट, ये म्हणा, ये म्हणा लाईट, लाईट या, ये लाईट. बोल. आई कुठे गेली? आई बुर
बू. हा.
पूर्ण लाईट गेल्या नगरातली वगैरे घर आणि जे आम्ही शेंगा वगैरे तोडा गेलो ते माहेर आहे माझं. म्हणजे पूर्ण असं वातावरण तिथलं भारी आहे सोडा, काही विषय नाही तिथलं. चांगलं वाटतं तिथं फिराय फिराय. पावसाळ्यात तर खास मजा येते तिथं. ह्याला घेऊन गेलो नव्हतं नाही, त्याला घेऊन गेलो होतो मी आजीकडे.
अबू.
हा मी आजीकडे गेलतो तुला सोडून.
हा?
मग नेक्स्ट टाइम नंतर ना तिथला आपण पूर्ण म्हणजे तो एरिया दाखवतो तुम्हाला. तिथं दोन तीन खणे आहेत, म्हणजे डोंगर वगैरे, एअरपोर्ट वगैरे आहे, मस्त.
त्यांना हे करूया, चला ब्लॉग एंड करूया. हा ब्लॉग. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you for watching. Bye bye करा.
बा.
बाय. वा असू द्या.
बा.
आ.